sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
ज्या रवींद्र चव्हाण यांनी तुमचे राजकीय अस्तित्व संपवले होते ते पुन्हा निर्माण करण्यासाठी जी आर्थिक रसद जिल्हा बँक लोकसभा आणि विधानसभा निवडणूक वेळी पुरवली ते रवींद्र चव्हाण आज कुठे आहेत? आपल्याला जिल्ह्याचा आका बनविण्यासाठी रवींद्र चव्हाण यांना कुठे ठेवले? त्यांचे कार्यकर्ते कुठे आहेत? त्यांना कुठल्या कार्यक्रमांना बोलवताय? त्यामुळे आमच्यावर आरोप करण्यापेक्षा तुम्ही तुमच्या पक्षात जे आका बनवले जाताय आणि ज्यांनी ज्यांनी तुम्हाला मदत केली त्यांना तुम्ही गाडण्याचा, बाजूला करण्याचा प्रयत्न करता. त्यामुळे तुम्ही आमच्यावर कितीही आरोप करा, आम्ही सर्व एकत्र आहोत, असे प्रत्युत्तर माजी आमदार Vaibhav Naik यांनी मंत्री नितेश राणे यांना दिले.
विनायक राऊत हे शिवसेनेचे नेते आहेत. विनायक राऊत साहेब असतील, सतीश सावंत असतील, राजन तेली, परशुराम उपरकर, बाबूराव धुरी आणि आम्ही सगळे एकत्र मिळून काम करतोय. आणि म्हणूनच आम्ही सत्ताधाऱ्यांनी गेल्या सहा महिन्यांमध्ये जो काय धुडगूस घातलाय, भ्रष्टाचाराचा धुडगूस घातलाय, खंडणीचा धुडगूस घातलाय, याविरुद्ध आम्ही सातत्याने आवाज उठवतोय. म्हणूनच इथले पालकमंत्री याबाबत आपलं लक्ष कुठे दुसरीकडे वळवण्यासाठी अशी स्टेटमेंट देत आहेत. खरं तर आम्ही पराभव जाऊन सुद्धा आम्ही सगळी मंडळी ही एकत्रपणे काम करतोय उद्धवजीच्या नेतृत्वाखाली. त्याचबरोबर तुम्ही एवढा विचार केला पाहिजे की ज्या रवींद्र चव्हाणांनी तुमचं राजकीय अस्तित्व संपलं होतं ते राजकीय अस्तित्व पुन्हा निर्माण करण्यासाठी जी आर्थिक रसद जिल्हा बँक असू देत, लोकसभा असू देत, विधानसभा असू देत, ती सगळी पुरवली. परंतु आज रवींद्र चव्हाण कुठे आहेत? आपल्याला स्वतःला जिल्ह्याचा आकार बनवण्यासाठी रवींद्र चव्हाण यांना आज आपण कुठे ठेवला आहे? त्यांचे कार्यकर्ते कुठे आहेत? त्यांना कुठल्या कार्यक्रमाला बोलवत आहे? आणि त्यामुळे आमच्या आरोप करण्यापेक्षा तुम्ही तुमच्या पक्षामध्ये जे आका बनवलं जात आहे आणि ज्यांनी तुम्हाला मदत केली, तो तुमचा इतिहास आहे, ज्यांनी तुम्हाला मदत केली त्यांना त्यांना गाडण्याचा, त्यांना बाजूला करण्याचा प्रयत्न तुम्ही करताय. आणि त्यामुळे तुम्ही किती एकमेकाबद्दल आमच्यावर आरोप करा, आम्ही सगळी मंडळी एकत्र असून ज्या ठिकाणी चुकीच्या गोष्टी असतील त्या ठिकाणी आम्ही आवाज निश्चित उठवणार आहोत.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला.
sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.